बोला.
आणि माझं काय मत आहे, एक तर 20चा वर्ल्ड कप त्यानं चांगल्या पद्धतीने आणला आणि स्वतःच्या स्वतःच्या सोयीची त्यानं आहे घेतली, रिटायरमेंट घेतली. पुन्हा कसोटीला तिकडे घेतलं नाही म्हणून ह्यांना राग राग रिटायरमेंट घेतली. राहिले ODI मध्ये, ODI एक तर कमी आणि त्यात बी कॅप्टनशिप काढायची म्हणजे.
म्हणजे रोहित शर्मा डिझर्व करते 2027 वर्ल्ड कप?
100%.
म्हणजे खेळायच पाहिजे.
नादच करायचं नाही. जर रोहित शर्मा कॅप्टन असेल तर 2027 वर्ल्ड कप येणार नसता, येणार नाही.
आणि शुभमन गिल?
शुभमन गिल आता मला बोलणं तोंड माझं चांगलं नाही, व्हिडिओ रेकॉर्डिंग म्हणून मला तोंड चांगलं नाही, बोलणार नाही.
आटू झाटू आहे. बोला बोला बोला, बिंदास बोला.
ते गिलला त्याच्या आईचा दाना बरोबर करू शकताय का रोहितची?
नाही.
नाही करू शकत बरोबर.
पण ही गंभीर
आशिया कपला फायनलला खेळला का?
नाही.
ओडीआयच्या कप फायनलला खेळला का? 30 शॉट आणते असा असा. त्याचा बाप खेळला होता का असा? हा?
कसं झटके रे?
एकच शॉट येतो असा.
श्रेयस अय्यर.
फेवरेट शॉट आहे म्हणे त्याचा. श्रेयस अय्यर म्हणजे नंबर एकचा प्लेअर आहे. कॅप्टन नाही करू दे, पण त्याला इन मध्ये पाहिजे, 11 मध्ये पाहिजे ते.
रोहित शर्मा म्हणजे कॅप्टन असला पाहिजे होता.
अरे 2027 वर्ल्ड कप खेळण्यासाठी स्वतःवर त्यानं मेहनत घेतली, 10 किलो वेट लॉस केलाय त्यानं, प्रॅक्टिस करतोय रोज.